Take care of the pence and pounds will take care of themselves. त्याप्रमाणे take care of the conscious mind and the subconscious mind will take care of itself असं मी म्हणतो. आणि म्हणून आपल्या मनामध्ये जे विचार येतात ते इतके महत्त्वाचे आहेत की त्या विचारावर तुम्हाला लक्ष ठेवता आलं पाहिजे, त्या त्या विचारांना तुम्हाला धरता आलं पाहिजे, त्या विचारांना तुम्हाला वाकवता आलं पाहिजे आणि त्या विचारांना तुम्हाला पाहिजे तसं वळवता आलं पाहिजे. तुम्ही म्हणाले कठीण आहे हो वामनराव, हे तुम्ही सांगताय ठीक आहे, ऐकायलाही सोपं आहे, पण करायला कठीण आहे, कारण विचार डोळ्याला दिसत नाही. एखादी वस्तू आपण जर धरली तर तिला आपल्याला वाकवता येईल, वळवता येईल, सगळं काही करता येईल, पण विचार मुळी दिसतच नाही, ते आहेत हे सुद्धा कळत नाही, ते येतात कुठून जातात कुठे काही पत्ता लागत नाही. आणि अशा विचारांना आपण धरायचं कसं असा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून याच्यासाठी आम्ही विश्वप्रार्थनेची गुरुकिल्ली दिलेली आहे की विश्वप्रार्थना तुम्ही जर एकदा म्हणायला सुरुवात केलीत की विश्वप्रार्थना म्हणता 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 तुमचा विचारावर ताबा येऊ लागतो, आपोआप ताबा येऊ लागतो. विचार तुम्हाला हळूहळू दिसायला लागतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल की विचार दिसतात का? इतकंच नव्हे तर विचार दिसतात, विचार येताना कळतात आणि आपल्याला चांगले विचार आहेत का वाईट विचार आहेत हे सुद्धा आपल्याला ओळखता येतं. पण त्याला थोडा अभ्यास लागतो, त्याला थोडा अभ्यास लागतो. आणि याच्यासाठी संतांनी नामस्मरण सांगितलं. आम्ही विश्वप्रार्थना सांगतो, त्याचं कारण नामस्मरण आणि विश्वप्रार्थनेमध्ये जो फरक आहे तो फरक काय मी आता सांगत नाही, पण तो फरक एवढाच आहे की नामामध्ये विश्वप्रार्थना नाही, पण विश्वप्रार्थनेमध्ये नाम आहे आणि आणखीन त्याच्यामध्ये खूप फरक आहे, पण तो मी आता सांगत नाही. तर ही जी विश्वप्रार्थना जी आहे, ही विश्वप्रार्थना म्हणजे काय आहे? या विश्वप्रार्थनेमध्ये सुंदर विचार आहे. लक्षात घ्या, या विश्वप्रार्थनेचं महत्त्व काय आहे, तर या विश्वप्रार्थनेमध्ये सुंदर असे विचार आहेत. बघा, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, याच्यापेक्षा चांगला विचार असू शकत नाही. सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, ह्याच्यापेक्षा चांगला विचार असू शकत नाही. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ही जी विश्वप्रार्थना जी आहे ही सुंदर विचारांची खाण आहे. It is a gold mine.
It is a gold it is a golden into a golden mine असं म्हटलेलं आहे. म्हणजे ही विचार सुंदर विचारांची खाण आहे, गोल्ड माइन आहे. आणि ही गोल्डन प्रार्थना जी आहे, ही गोल्डन प्रार्थना जर आपण सतत म्हटली, पण रिकामपणी, आणि रात्री झोपताना अर्धा तास. रिकामपणी म्हणजे आपल्याला रिकामपण भरपूर असतं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्याला रिकामपण भरपूर असतं. त्याचा वापर आपण करत नाही हा भाग वेगळा, पण त्याचा वापर करायचा जर ठरवला तर आपल्याला निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये क्रांती घडवून आणता येते. आणि म्हणून हे जे सुंदर विचार आहे, त्या सुंदर विचारांची जोपासना म्हणजेच परमेश्वराची उपासना. लक्षात घ्या, सुंदर विचारांची जोपासना हीच परमेश्वराची उपासना. आणि परमेश्वराची उपासना करण्यासाठी आपण ज्या अनेक गोष्टी करतो त्यांची वास्तविक आवश्यकता नसते. एकच गोष्ट असते की तुम्हाला सुंदर विचारांची जोपासना करता आली पाहिजे. आणि म्हणून डिझरेलीने एके ठिकाणी म्हटलं आहे, nurture your mind with great thoughts for you will never go any higher than you think, असं म्हटलं आहे. किती छान म्हटलं आहे बघा. तर सांगायचा मुद्दा असा की हे जे विचार जे आहेत ते सुंदर विचारांची जोपासना आपल्याला करता आली पाहिजे. आणि ही सुंदर विचारांची जोपासना आपल्याला सहज करता येते जर आपण ही विश्वप्रार्थना म्हणण्याचा सराव केला तर. सराव हा शब्द महत्त्वाचा आहे. Habit, ha you are a creature of habit and habit is a function of the subconscious mind. म्हणून तुम्हाला ती एक सवय करावी लागते, आपोआप होणार नाही. वाईट गोष्टींची सवय आपोआप होते, पण चांगल्या गोष्टीची सवयी प्रयत्नपूर्वक करावी लागते. पण प्रयत्नपूर्वक केल्याशिवाय आपल्याला त्याचे जे चांगले अनुभव यायला पाहिजे, आपल्या जीवनामध्ये जो बदल घडवून आणायला पाहिजे, आपल्या जीवनामध्ये जी क्रांती घडवून आणायला पाहिजे, ती आपण घडवू शकत नाही. म्हणून प्रयत्नाला पर्याय नाही असा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. इतकंच नव्हे तर jeevanvidya असं सांगते की देवासकट सर्व काही प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य प्रयत्नात आहे, म्हणून प्रयत्न हे रत्न देवापेक्षाही श्रेष्ठ आहे असा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. आणि म्हणून प्रयत्नपूर्वक अत्यंत अट्टहासाने तुकारामाने म्हटलंय, कळे न कळे त्या धर्म, ऐका सांग सांगतो रे वर्म, माझ्या विठोबाचे नाम अट्टहासे उच्चारा.
तो या दाखविल वाटा, जया पाहिजे त्या नीटा, कृपावंत मोठा पाहिजे तो कळवळा. की अट्टहास ज्याला आपण म्हणतो तो अट्टहास प्रयत्नपूर्वक करावा लागतो. म्हणून त्याच्यासाठी काहीतरी एक टार्गेट ठेवावं लागतं. आपण ज्यावेळेला एखादी गोष्टीचं टार्गेट ठेवतो ना, ते टार्गेट अचीव करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. ते टार्गेट अचीव करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. आणि म्हणून आम्ही सांगतो काय, दिवसाला कमीत कमी एक हजार वेळा ही प्रार्थना म्हणा. कमीत कमी एक हजार वेळा प्रार्थना म्हणा. कशी म्हणा, केव्हा म्हणा, केव्हाही म्हणा, कुठेही म्हणा, कोणीही म्हणा, कितीही म्हणा, पण कमीत कमी एक हजार. आणि तुम्हाला काय अनुभव येतो ते पहा. टार्गेट ठेवल्यानंतर एक हजारपेक्षा अनेक, आता जे बोलले ते वक्ते म्हणतात मी पंधराशेपेक्षा जास्त दररोज करतो म्हणून, आणि ते चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये ऑफिसर आहेत. तर एक गोष्ट सांगायची म्हणजे आपण करायचं म्हणून ठरवलं तर होतं. टार्गेट म्हणून टार्गेट म्हणतात. आता बघा, निन्या कंपन्यामध्ये त्यांना टार्गेट दिलं जातं. हे टार्गेट तुम्ही केलं पाहिजे असं त्यांच्यावर बंधन असतं. आणि मग ते कुठूनही मग ते टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. तसं आपण एक टार्गेट ठेवलं की मी दिवसाला एक हजार तरी करेन, तुमचं होतं की नाही बघा. आता ही जी सुंदर विचारांची जोपासना आहे याचं महत्त्व काय ते मी तुम्हाला सांगतो. डेल कार्नेगी नावाचा एक तत्त्वज्ञानी होऊन गेला, त्याने एक फार सुंदर सांगितलेलं आहे. तो असं म्हणतो, the greatest problem, in fact the only problem you have to deal with is choosing the right thoughts. If you can do this, you will be on the high road for solving all your problems. म्हणजे बघा की सुंदर विचारांचं किती महत्त्व आहे की तुमच्या जीवनामध्ये ग्रेटेस्ट प्रॉब्लेम एकच आहे, किंबहुना तो एकमेव प्रॉब्लेम आहे की तुम्ही चूजिंग the right thoughts, तू फक्त चांगले विचार तुम्हाला चूज करता आलं पाहिजे आणि ते तुम्हाला पोचता आले पाहिजे, जपता आले पाहिजे. एवढं तुम्हाला जमलं की तुमच्या जीवनातले प्रश्न सुटतात की नाही ते पहा. जीवनविद्येमध्ये मी मगाशी हे सांगितलं की ह्याच्यामध्ये सुंदर विचारांची खाण आहे. जीवन विश्वप्रार्थना म्हणजे सुंदर विचारांची खाण आहे. आणि म्हणून हे सुंदर विचार चूजिंगसाठी तुम्हाला ठेवलेलं नाही, चूज करून आम्ही तुमच्या पुढ्यातच ठेवलेलं आहे की हे सुंदर विचार तुम्ही जोपासा, तुम्ही सतत मनामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. म्हणजे हळूहळू हळूहळू ही विश्वप्रार्थना जी आहे ती झिरपायला लागेल. हळूहळू मनामध्ये, मनातून बहिर्मनातून अंतर्मनामध्ये ती झिरपायला लागेल. हळूहळू हळूहळू ती अंतर्मनामध्ये मूळ धरेल.
हळूहळू ती स्फुरायला लागेल आणि एक दिवस तुमच्या जीवनामध्ये त्या विश्वप्रार्थनेमध्ये तुम्ही जे मागितलेलं आहे ते तुमच्या जीवनामध्ये साकार झालेलं तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या अनुभवाला येईल. असं हे शास्त्र आहे. इतकं सोपं शास्त्र आहे, ह्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये कठीण काहीच नाही आहे. फक्त एकच गोष्ट तुम्हाला अट्टहासाने करायला पाहिजे आणि अट्टहासाने करणं ही गोष्ट सुरुवातीला कठीण वाटते, पण नंतर त्याचा आपल्याला एक छंदच लागतो. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर विश्वप्रार्थना म्हणायला सुरुवात केली की एक दिवस तुम्हाला असा येईल की विश्वप्रार्थनेमध्ये तुम्हाला अक्षरशः आनंदाचे तरंग, आनंदाच्या लाटा तुमच्या अंतःकरणामध्ये प्रगट व्हायला लागतील. इतकं त्या विश्वप्रार्थनेमध्ये सामर्थ्य आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की या विश्वप्रार्थनेचं महत्त्व म्हणजे बहिर्मन आणि अंतर्मन यांचा त्रेसष्टाचा आकडा घडवून आणण्याचं सामर्थ्य या विश्वप्रार्थनेमध्ये आहे, अत्यंत महत्त्वाचं. काल मी सांगितलं की जगामध्ये आज सर्व ठिकाणी जे दुःख भरलेलं आहे त्याचं एकमेव कारण म्हणजे बहिर्मन आणि अंतर्मन ह्या दोघांमध्ये छत्तीसाचा आकडा आहे. डॉक्टर मर्फीने एके ठिकाणी असं म्हटलं आहे की जगामध्ये the reason there is so much chaos and misery in the world is because people do not understand the interaction of the conscious mind and the subconscious mind. When these two principles work together harmoniously, you will have health, harmony, peace, joy and happiness. इतकं हे सोपं आहे, इतकं हे सोपं आहे, पण सुरुवातीला ते कठीण आहे. आणि म्हणून ह्याच्यासाठी प्रयत्न हे रत्न देवापेक्षा श्रेष्ठ आहे हे आपण लक्षात ठेवून प्रयत्नाची कास धरली पाहिजे. सतत प्रार्थना म्हणायची, पण रिकामपणी रिकामपणी प्रार्थना सतत म्हटल्यानंतर बहिर्मन आणि अंतर्मन ह्यांचा त्रेसष्टाचा आकडा व्हायला लागतो. मी काल सांगितलं, सर्वसाधारणपणे लोकांमध्ये छत्तीसाचा आकडा आहे. बहिर्मन आणि अंतर्मन एकमेकावर परिणाम करतात हे तर नाहीच ठाऊक, पण ते परिणाम जे करतात ते कसे करतात त्याचंही आपल्याला ज्ञान नसतं आणि त्याचे परिणाम आपल्याला जीवनात भोगावे लागतात. आणि म्हणून गंमत अशी आहे की हा जो छत्तीसाचा आकडा आहे तो जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये दुःखाचं दिवाळं, आणि त्रेसष्टाचा आकडा झाला की सुखाची दिवाळी. आता सुखाची दिवाळी पाहिजे का दुःखाचं दिवाळं पाहिजे हे तू ठरवायचं आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.